शहा सुनो शिवशिष्या मुद्रा भद्राय रास्ते. सर्वप्रथम स्वराज्य संकल्पक शहाजी राजे, स्वराज्य प्रेरिका आऊसाहेब जिजाऊ, स्वराज्य निर्माता छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य रक्षक छत्रपती शंभूराजे, त्याचबरोबर या मातीत उगवून आभाळापर्यंत पोहोचले सर्व संत महात्मे शिवशाहू फुले आंबेडकरांच्या चरणी मी सई माधुरी संतोष तळेकर लीन होते. आज शिवजन्मोत्सव सोहळ्याच्या निमित्ताने वक्तृत्वाचे घोडे उधळण्यासाठी मंचावर मी उभी आहे. खर तर असंगाशी संग करून व्यासंग वाढवता येत नाही आणि एकदा व्यासंगाशी प्रसंग पडला की निसंग होता येत नाही. जगाच्या पाठीवर छत्रपती शिवाजी महाराज अखंड भारत वर्षाला एक सुंदर स्वप्न होय. आजच्या दिवशीच म्हणजेच एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरीवर तोफांचा आवाज आला, सनईचा उघडा वाजू लागला. एका रोळी सह्याद्रीच्या खडे कपाळातून दुमदुमली. जिजाऊला पुत्र जन्मला, माझा राजा जन्मला, माझा राजा जन्मला. लाल महाराज शिवरायांचे लालन पालन होऊ लागले. लाल महाराज शिवरायांचे लालन पालन होऊ लागले. जिजाऊंच्या संस्कार पीठातून आणि शहाजी राजांच्या कल्पनेतून एक सुंदर विश्व उभा राहू लागलं. बघता बघता जे झोपले होते ते जागे झाले, जे जागे होते ते चालते झाले आणि जे चालते होते ते धावते झाले. आणि बघता बघता मावळ मातीतून तरुण मावळे पेटून उठले. रायरेश्वरच्या देवळात स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेऊन तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले गेले. सह्याद्रीच्या छाताडातून नादभवानी गाजे, काळजात राहते आमच्या रक्तात वाहती राजे. तुफान गरजतो आ गरजतो आग ओकतो वाघ मराठी माझा, सन्मान राखतो जान जोखतो तुफान मातीचा राजा. आपला राजा आपल्यासाठी लढतो आहे. जगायचं तर स्वराज्यासाठी आणि मारायचं तर स्वराज्यासाठीच. हा विश्वास मर्द मावळा शिवरायाला दिला. तानाजी, बाजी, येसाजी, मुराजी, शिवा, काशी सारखे अनेक नॅशनल कॅरेक्टर महाराजांनी तयार केले. बांधकर पगड़ी जब शिवाजी महाराज तैयार होते, उठाकर तलवार जब घोड़े पे सवार होते, तब झुकते सब अल्लाह के बंदे. ओ कहते काश हम भी मराठा होते, काश हम भी मराठा होते. लाल महाराज हल्ल्यानंतर शाहिस्ते खानची बहीण म्हणाली, भाईजान भाईजान मेरी बेटी लापता है. तर मोठे शाटल्या शाहिस्ता म्हणाला, बेफिक्र राहा, शिवाजीची माणसं पळ पळवणार नाही आणि जरी पळवला तरी आपल्या पोटच्या लेकीसारखंच आहे. अरे कोणता विश्वास विश्वास माझ्या राजाबद्दल. आपला बाप छत्रपती होता. आपल्या बाप आई नुसती घरातील आई बनायला शिकवलं नाही तर परस्त्रीला सुद्धा आई मानायचं शिकवलं आहे. बारा महिने बारा महिने अकरा खेळाडू, दहा बोटे, नऊ ग्रह, आठ दिशा, सात आचार्य, सात उभी पाच मार्ग, चार वेद, तीन ऋतू, दोन आणि फक्त फक्त एक शिवबा. मराठा वन मॅन शो, एकच राजे शिवराय माझे.
खरं तर आम्ही कोणाच्या वाटेला जात नाहीत, पण आमच्याच वाटेला आमचीच वाट मारी करणाऱ्याच्या वाटेवर जाऊन त्याची वाट लावल्याशिवाय आम्ही आमच्या वाटेवर फिरकत नाहीत. हा इतिहास आपल्या राजाचा आहे. आपला शत्रू आपल्या टप्प्यात आणायचा आणि एकदा टप्प्यात आला की त्याच्या अफजल खानासारखं कोतळा बाहेर काढल्याशिवाय गप्प राहायचं नाही. दुसऱ्याची मोहर स्वतःच्या कमरेत, स्वतःची मौत रायगडच्या सिंहासनाला जो बांधून जो लढतो वो मराठा मरकर न हटा ओ मराठा. सिंहाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आधार, शत्रूचे मदन, असेच असावे मावळ्यांचे वर्तन. ही छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण. ताजमहाल ताजमहालच्या प्रेमाची निशाणी आहे. ते शिवनेरी किल्ला एक सिंहाची कहाणी आहे, एक सिंहाची कहाणी आहे. तलवारीपेक्षा तीक्ष्ण या नजरेची धार आहे. महाराष्ट्राची वाघीण मी भवानीचा वार आहे. भगव्याची लक्षण मी स्वराज्याची मेघ आहे. दुबजी समजू नको मला, मी जिजाऊंची लेक आहे, मी जिजाऊंची लेक आहे. पाहता पाहता आऊसाहेबने जे स्वप्न पाहिले होते ते साकार झाले. अवघ्या वयाच्या चव्वेचाळीसव्या वर्षी महाराज सिंहासनावर बसले आणि छत्रपती झाले. या युगी सर्व पृथ्वीवर म्लेच्छ बादशहा मराठा पातशाह एवढा छत्रपती झाला. ही गोष्ट काही सामान्य झाली नाही. काळोखाचे तट कोसळले, चिरा चिरा ढळल्या. अवघ्या दहा दिशांच्या हृदयामधून अरुणोदय झाला. जाता जाता एवढं सांगे, अंधार फार जाता दिवा पाहिजे. या राष्ट्राला आता जिजाऊंचा शिवबा पाहिजे. जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय.